जनशक्ती न्यूज जनतेसाठी जनतेसोबत सोलापूर शहरातील हद्दवाड भाग दीक्षित नगर भाग दोन या भागात मागील काही दिवसांपासून ड्रेनेज तुंबून त्याचं घाण पाणी थेट नागरिकांच्या घरात घुसल्यानं तेथील नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे वेळोवेळी प्रशासनाच्या निदर्शनास आणून देखील प्रशासनाकडून कोणतीही उपाययोजना करण्यात आलेली नाही येणाऱ्या काळात येथील समस्यांचं निराकरण झालं नाही तर महानगरपालिका प्रशासनाविरुद्ध सनदशीर मार्गानं आंदोलन छेडू असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला आघाडीच्या शहर प्रमुख मिनल दास यांनी माध्यमांशी बोलताना दिला आहे आहे हा हा दीक्षित नगर भाग एरिया मागचे जवळपास वर्ष वर्ष दीड झालं ह्या भागाम ह्या भा ह्या भागातल्या अडीअडचणींसाठी आम्ही मागच्या वर्ष वर्षी दीड वर्षापासून महानगरपालिकेला निवेदन देतो आहे सतत वेळोवेळी भेटत आहेत इथे जी जैतुंबी शाळा आहे जैतुंबी शाळेच्या पाठीमागे एक नाला वाहत आहे तर त्या नाल्याचं पाणी जे आहे हे पूर्ण दीक्षित नगर भाग तीनमध्ये पसरत आहे आणि ते इतक्या मोठ्या प्रमाणावर घाण पाणी आहे की लोकांच्या घरामध्ये ते पाणी जात आहे रस्त्यावर पाणी आहे लोकांना यायला जायला अडचणी होत आहेत घरामध्ये पाणी जात असल्यामुळे पावसाळा असू दे किंवा इतर वेळेचे जे नळाला पाणी आल्यावर असू दे किंवा वाहतं सांडपाणी असू दे ते सर्व पाणी कायमस्वरूपी ह्यांच्या घरामध्ये जात असतं इथल्या नागरिकांना इतका त्रास होतोय ह्यांना घरात राहायचं म्हटलं तर अडचणी यायला लागल्यात आणि ह्या सर्व घाणीमुळे आरोग्याच्या तक्रारी इथे निर्माण व्हायला लागलेल्या आहेत ला ला पावसाळ्यामध्ये ह्यांना ये जा करण्यासाठी त्रास होत आहे लहान मुले आजारी पडत आहेत इथे व्यवस्थित चेंबरची सोय नाही आहे आता मध्ये काही चेंबर केलेले आहेत तर ते ब्लॉक झालेले आहेत ते चेंबरसुद्धा वेळोवेळी क्लिअर केले जात नाहीत त्यानंतरनं इथे जे रस्ते आहेत रस्ते सुद्धा नीट केलेले नाहीत काय नाही असे कच्चे रस्ते, रस्ते केलेले आहेत लोकांना जायला यायला त्रास होत आहे पावसाळ्याच्या दिवसात तर मुलांना शाळेला सुट्ट्या कराव्या लागत आहेत शाळेलासुद्धा जाता येत नाही लोकांना रोजची कामं जी आहेत ती थांबवावी लागत आहेत त्यांना कामासाठी बाहेर पडता पण येत नाही आहे अशा त्यानंतरनं हे सगळं जे घाणपाणीसाठी ह्याच्यावरती मच्छर बसत आहेत आळ्या होत आहेत किडे होत आहेत साप फिरतायत त्यामुळे इथल्या लोकांचं राहणं जे आहे ते इतकं मुश्किल झालेलं आहे परंतु महापालिकेला आम्ही वेळोवेळी निवेदन देऊनसुद्धा महापालिका ह्याच्यावरती काहीही कठोर कारवाई करत नाही आहे ॲक्शन घेत नाही आहे स्मार्ट सिटी म्हणतात सोलापूर शहर हे कुठे आहे स्मार्ट सिटी फक्त स्मार्ट सिटीचे जे रस्ते आहेत ते फक्त मेन मेन जे रस्ते आहेत ते स्मार्ट सिटी असं दिसत आहेत व्यवस्थित केलेले आहेत पण आतल्या बाजूला जे आहे ही अशी वाईट अवस्था आहे तर महानगरपालिका शासन ह्याकडे अजिबात लक्ष देत नाही आहे इथल्या लोकांना जो काही आरोग्याचा त्रास होत आहे त्यानंतर नाही इथलं जे पाणी आहे ह्याच्यामध्ये दोन तीन वेळा लहान मुलं पडलेली सुद्धा आहेत त्यांचं म्हणजे इथली एवढी वाईट अवस्था आहे जीवघेणी अवस्था आहे तरीसुद्धा महापालिका ह्याची दखल घेत नाही आहे तर आम्हाला ह्या माध्यमातून पुन्हा एकदा महापालिकेला कळकळीची विनंती आहे आणि आमचं इशारा सुद्धा आहे की जर आता ह्या वर्षी पावसाळ्यामध्ये जर कुणाला काही इथल्या नागरिकांना मुलांना आरोग्याच्या काही जर तक्रारी झाल्या त्रास झाला तर आम्ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये खूप तीव्र अशा स्वरूपामध्ये महानगरपालिकेसमोर बसून मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येत आहे त्यामुळे लवकरात लवकर आपण ह्या वस्तुस्थितीची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर काहीतरी इथे उपाययोजना करण्यात यावी धन्यवाद